नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. चालताना धक्का लागला या किरकोळ कारणावरून पाच जणांनी तिघांना मारहाण करून जबरदस्तीनं कारमध्ये दुसरीकडे नेले. तिकडे त्यांच्याकडून ऑनलाईन पैसे लुबाडले. ही घटना वाघोलीतील चोखीधानी रोडवर रविवारी रात्री आठ वाजता घडली आहे. या प्रकरणी लोणीकंद पोलिसांनी पाच जणांवर गुन्हा दाखल केला असून तिघांना ताब्यात घेतलाय. शुभम जाधव, आनंदा पाटील, एक अल्पवयीन आणि इतर दोघांवर गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी लोकमान हशमी यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लोकमान हशमी, समीर हशमी, विवेक गोस्वामी हे तिघे भाजी खरेदी करत होते. यावेळी आनंदा पाटील याला चालताना धक्का लागला. लोकामन हा बघून चालत जा असं आनंदा याला म्हणाला. यावरून राग आल्यानं आनंदा आणि इतर चार जणांनी त्या तिघांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यांनी आणलेल्या कारमधून तिघांना दुसरीकडे नेले. तेथे लोकामन यांच्याकडून जबरदस्तीनं अठरा हजार रुपये ऑनलाईन घेतले. त्यानंतर पुन्हा तिघांना जबर मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच एकाचा मोबाईल काढून घेतला. लोकामन यांनी पोलिसात फिर्याद दिल्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन त्वरित मारहाण करणाऱ्या तिघांना ताब्यात घेतलं. इतर दोघेही लवकरच ताब्यात येतील असं वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर आणि पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा निलेश जगदाळे यांनी सांगितलंय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.